स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, विद्यालयाच्या बचत खात्यात असलेली सर्व बचत म्हणजे आमचे आजी विद्यार्थी, जे या विद्यालयाचं जे फिक्स डिपॉझिट आहे, जे समाजरूपी बँकेत आपण टाकलंय, ते सर्व माजी विद्यार्थी, आपणा सर्वांना या रामेश्वर विद्यालयाचा शालेय समितीचा अध्यक्ष म्हणून स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. आजच्या या ध्वजारोहण प्रसंगी उपस्थित असलेली या रामेश्वर विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्याच्या रूपानं समाजरूपी बँकेत अनेक फिक्स डिपॉझिट आहेत आणि त्या फिक्स डिपॉझिट पैकी एक म्हणजे आपल्या विद्यालयाच्या इयत्ता दहावीत प्रथम क्रमांकाने पास झालेली गुणवंत विद्यार्थिनी कोमल काकाजी गायकवाड. सन दोन हजार बारा पासून आपण या विद्यालयाचा एक पायंडा पाडलाय. पंधरा ऑगस्टचा झेंडा फडकायचा तो दहावीत प्रथम आलेल्या विद्यार्थ्याच्या हस्ते, सव्वीस जानेवारीचा ध्वज फडकवायचा तो या विद्यालयातून जो माजी विद्यार्थी ज्यांनी नैपुण्य साधन केलं, जो नोकरीला लागलाय किंवा विविध क्षेत्रात त्यांनी या परिसराचं, या शाळेचं, या गावचं नाव उज्ज्वल केलंय, अशा विद्यार्थ्याच्या हस्ते. आणि सतरा सप्टेंबरचा जो ध्वजारोहण आपण करतो तो गावात, गावासाठी, या परिसरासाठी ज्या नागरिकांनी उल्लेखनीय काम केलं त्या नागरिकाच्या हस्ते असा हा पायंडा आपण पाडलाय. आणि या पायंड्यातून, या परंपरेतून आज कोमलच्या हस्ते आजचा आपला ध्वजारोहण झाला. पुढच्या वर्षीचा ध्वजारोहण कोणाच्या हस्ते होणार आहे? हा, अरे सगळ्यांच्या हातावर असले पाहिजे, पहिला मीच येणार आहे. खरं म्हणजे मी जो आज तुम्हाला आजी विद्यार्थी म्हणजे बचत खात्यातील बचत आणि माजी विद्यार्थी म्हणजे या विद्यालयाचं समाजरूपी बँकेत असलेलं फिक्स डिपॉझिट यासाठी म्हटलो. परवा एका बैठकीच्या निमित्तानं नाशिकला गेलो होतो आणि नाशिकला या विद्यालयाचा माजी विद्यार्थी योगेश नारायण गायकवाड याच्याकडे माझं जाणं झालं.
त्यांनी या विद्यालयाचा जो माजी विद्यार्थी नाशिक शहरामध्ये गायकवाड कोचिंग क्लासेस नावाचा एक क्लासेस सुरू केला आणि त्या क्लासेसमध्ये जवळजवळ पाचशेच्या आसपास विद्यार्थी ज्ञानार्जन करताय. हे बघत असताना एक गावकरी म्हणून, या विद्यालयाचा माजी विद्यार्थी म्हणून एक अभिमान वाटला. त्याच्या प्रगतीचा, या परिसराचं नाव अगदी नाशिक पर्यंत ज्या गायकवाड कोचिंग क्लासेसचा एक गुणवत्तापूर्ण क्लासेस म्हणून त्या परिसरात ज्याला ओळखलं जातं, आणि त्याच्याशी चर्चा करत असताना तो मला म्हटला की भाऊ, येणाऱ्या काळामध्ये दर रविवारी आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आणि या परिसरातल्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक गुणवत्तेकरता मला काही करता येईल का, म्हणून मी आठवड्यातला एक दिवस या परिसरातल्या विद्यार्थ्यांसाठी नाशिकहून येऊन जाऊन देणार आहे. म्हणजे हे झालं सर आपलं समाजरूपी रामेश्वर विद्यालयाचं असलेलं फिक्स डिपॉझिट आणि त्याचं व्याज, त्या फिक्स डिपॉझिटचं व्याज या शाळेच्या आणि परिसरासाठी आता उपयोगी येणार आहे, उपयोग यायला सुरू झालंय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्ही या विद्यालयाचे फिक्स डिपॉझिट समाजरूपी बँकेत असणारे आणि त्या त्यावेळी या परिसराची, या शाळेची आठवण आपल्याला असणार आहे आणि याचं व्याज मात्र तुम्हाला या परिसराच्या आणि शाळेच्या विकासासाठी द्यायचंय. या निमित्तानं मी आपल्या ज्या विद्यालयाची आता पुढील महाविद्यालयासाठी जी बिल्डिंग सुरू झाली त्यासाठी मोठा निधी माजी विद्यार्थी, पालक आणि गावकऱ्यांकडून आपल्याला उपलब्ध झाला. परंतु एवढ्यावर न थांबता ज्या ज्या सर्वांनी या विद्यालयाच्या, महाविद्यालयाच्या पुढील कॉलेजच्या शिक्षणासाठी ज्यांनी ज्यांनी सरांकडे आणि संस्थेला, शाळेला जी देणगी कबूल केली ती येणाऱ्या काळात लवकरात लवकर आपण जमा करून आपल्या या परिसराच्या शैक्षणिक विकासासाठी सर्वजण हातभार लावाल असं या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. आणि या स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या शूरवीरांनी आहुती दिली, आपल्या प्राणाची आहुती दिली, ज्यांनी लढा दिला, त्या सर्वांना आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत.